गावचा आहे?
मंगळवेढा.
मंगळवेढा. बर, कुठनं आणताय कडबा?
कडबा मंगळवेढ्यात मुंडेवाडी म्हणून गाव आहे.
मुंडेवाडीत आणताय का?
मंगळवेढा मुंडेवाडी.
बरी बिन पाण्याचा आहे कडबा?
बिगर पाण्याचा कडबा आहे पूर्ण.
नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण सांगोला बाजारातील एच एफ गाईचा बाजार असेल, पाड्यांचा बाजार असेल, म्हशींचा बाजार असेल, बैलांचा बाजार असेल, संपूर्ण बाजार त्या ठिकाणी कव्हर करण्याचा प्रयत्न करून केलेला आहे. तर मित्रांनो, आता आपण सांगोल्यातील कडब्यांचे बाजारभाव त्या ठिकाणी पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे आपल्याला चाऱ्याविषयी संपूर्ण माहिती त्या ठिकाणी मिळून जाईल. तर आपण त्या ठिकाणी बघू शकताय आजचा कडब्याचा बाजार कसा भरलेला आहे. तर ज्या शेतकरी मित्रांना चारा लागणार आहे त्यांनी त्यांच्यासाठी आपण मुलाखत घेणार आहोत. आपला जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नमस्कार दादा, कुठल्या गावचा आहे?
नमस्ते. मंगळवेढा.
मंगळवेढा. बर, कुठनं आणताय कडबा?
कडबा मंगळवेढ्यात मुंडेवाडी म्हणून गाव आहे.
मुंडेवाडीत आणताय का?
मंगळवेढा मुंडेवाडी.
बरी बिन पाण्याचा आहे कडबा?
बिगर पाण्याचा कडबा आहे पूर्ण.
बरं, काय वैशिष्ट्य आहे कडब्याचं?
कडबा ही बिगर पाण्याचा कडबा, देशी कडबा.
बर, आणि कुठल्या कुठल्या जनावराला चालतोय?
हा, ही पळाया बैलांना चालतोय, जर्शी मसर
बर, हम्म, अजून?
शेळ्या मेंढ्यासाठी बारीक ह्यातला.
बर बर, ही पिंडी किती किलो भरते साधारणपणे?
होय, ही एक दोन अडीच किलो भरती.
दोन अडीच किलो भरते.
होय होय,
उचला भर किती लांब बघ. तर मित्रांनो बघू शकता किती फूट हाईट आहे पिंडी?
ती पाच साडेपाच फूट. हा,
साडेपाच फूट आहे काय? तर साडेपाच सहा फुटाचा कडबा आहे मित्रांनो, बघू शकताय. पिंडी वगैरे बघू शकताय. जाऊन साधारणपणे किती ताटं असते सांगता येईल का?
काय मोजलेली नसते.
म्हणजे असं मोगम असतं काय?
हा, मोगा
बर, हे शेळ्यांसाठी वगैरे चालतोय कडबा?
शेळ्यांसाठी ह्यातला बारीक बघून घ्या जरा.
त्यातला लहान घ्यायचा काय?
हा, लहान साईज
बर, एका गाडीत किती बसतोय कडबा या?
साडे नऊशे हजार.
साडे नऊशे हजार.
हा,
बरं दादा, कुठपर्यंत पोहोच देताय तुम्ही?
पोच एक तीनशे किलोमीटर पर्यंत कुठं पण.
कुठं पण तीनशे किलोमीटर पर्यंत.
होय,
बर, आणि अजून तुरबुसा ही काय मिळते का?
तुरबुसा आता संपलाय सध्या, जास्त प्रमाणात अवेलेबल नाही.
बर बर, कसा असतो त्याचा भाव?
डिसेंबरला चालू होतो. ती वजनावर असते, टनावर, रनिंग बघून.
कि कसं रनिंग बघून आहे का?
हा, आपल्या इथं मंगळवेढ्यापासून चाळीसभर किलोमीटरपर्यंत एक साडेआठ नऊ रुपये किलोप्रमाणे जातो.
हम्म. बरं, आणि इथनं जर समजा एखादं गिरायक इथं आलं चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ बघून जर सांगोला बाजारात आलं तर तुम्ही कसं किलो देणार त्यांना?
तुरीचा भुसा आता सध्या नाहीच, पण ती डिसेंबर त्या टायमाला सीझन टायमाला तर त्या टायमाला वेळ रेट वेगळा.
हा, अच्छा अच्छा, हा. आता कोणता भुसा मिळतोय आपल्याकडे?
आता हरभऱ्याचा भुसा मिळतो, ती तेरा रुपये किलो आहे इथं जवळपास.
मिळतोय का? बरं, कसा किलो मिळतोय? तेरा रुपये किलो. आणि पोच म्हणलं तर रनिंग बघून वाढतंय काय?
रनिंग बघून ती वाढत वाढते. हा,
बर, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव विजय ठेंगेल, मोबाईल नंबर त्र्याण्णव एकोणसाठ एकोणीस एक्केचाळीस झिरो पाच, गाव मुंडेवाडी.
हा, हम्म, गाव मुंडेवाडी ना? तर शेतकरी मित्रांनो बघू शकताय, या ठिंगील साहेबाचा कडबा आहे. त्या ठिकाणी कडबा साडेपाच ते सहा फूट त्या ठिकाणी हाईट आहे. एका गाडीमध्ये साधारणपणे नऊशे साडेनऊशे साडेनऊशे ते हजार कडबा बसतोय.
साडेनऊशे हजार.
जर तीनशे किलोमीटरच्या अंतरापर्यंत कोणाला लागला तर नक्की संपर्क साधायचा आहे. कडबा अगदी पांढरा शुभ्र आहे. कोणाला लागला तर संपर्क साधा, म्हणजे आपल्याला जागेवरती पोच किंवा सांगोला बाजारात मिळून जाईल. दादा, याला काय फवारणी वगैरे केली आहे काय?
काय सुद्धा नाही, पेरणी झाली की डायरेक्ट काढणीच.
पेरणी झाल्यावर काढायचं.
गणपती या टायमाला पेरणी होती, त्यावर काढणीच डायरेक्ट.
होय,
दुसरा खत नाही, पाणी नाही, फवारणी नाही, काय नाही, बिगर पाण्याचा पूर्ण.
म्हणजे बिन पाण्याचा म्हणायला हरकत नाही. बरं, आपल्या ह्याची ज्वारी काय करताय मग, विकताय का?
ज्वारी बी आहे भेटती. होय,
बरं, कशी क्विंटल चालू आहे आता?
ज्वारी सध्या बेचाळीसशे पासून पाच हजार दोनशे तीनशे पर्यंत आहे.
बघून बघून आहे काय?
क्वालिटी बघून त्यात सगळी बिन पाण्याची.
सगळी बिन पाण्याचीच आहे ज्वारी? बरं, म्हणजे मुंडेवाडी भागातली मंगळवेढा शहरातली जर ज्वारी म्हणलं तर बिन पाण्याची ज्वारी असते असं म्हणायला, प्रसिद्ध ज्वारी आहे काय?
होय होय, बिन पाण्याची प्रसिद्ध ज्वारी,
बरोबर, म्हणजे आपला मंगळवेढा त्यासाठीच प्रसिद्ध आहे.
ज्वारी आणि कडब्यासाठीच.
हा, ज्वारी आणि कडबा. तर शेतकरी मित्रांनो, कुणाला लागला तर यांचा नंबर आपण सांगितला आहे, त्यावरती संपर्क साधून घेऊ शकताय. धन्यवाद दादा.
Okay okay.
नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार, बोला. मंगळवेढा मुंडेवाडीचा आहे.
मंगळवेढा मुंडेवाडी.
हा,
बरं, किती बसतोय गाडीत कडबा?
गाडीत नऊशे साडे नऊशे कडे बसतोय.
साडे नऊशे पर्यंत बसतोय काय?
हा,
बर, तर किती फूट आहे हाईट कडबी?
ती आता माझी सहा फूट, सहा सात आठ सात आठ फूट येते उंची.
आठ फुटापर्यंत आहे.
आठ फुटावर येते.
बर, ही बिन पाण्या कडबा आहे का?
बिन पाण्याचा जिरायत मधला.
बर, ही कुठल्या कुठल्या जनावरला चालतोय?
ही जरशाला चालतंय, मसाला चालतंय, शेळ्याला चालतंय, सगळ्या जनावरांना चालतंय.
बर, अजून म्हणजे शर्यत या बैलाला वगैरे एक नंबर काय?
शर्यत या बैलाचं ना एक नंबर आहे. हा
बर, काय काय भाव काय कडब्या?
भाऊ, इथं जागेवर आम्ही तीन हजार सांगतोय.
तीन हजार रुपये इथून.
हा,
बर, आणि पोच म्हणलं तर किल किती लांबपर्यंत येत आहे?
पोच देतोय की रनिंग नुसार. पोच आम्ही कमीत कमी तीनशे किलोमीटर पण देतोय.
किती?
तीनशे.
तीनशे किलोमीटर. तर शेतकरी मित्रांनो, तीन हजार त्या ठिकाणी भाव सांगितलाय. कडबा मोठा आहे, बघू शकताय. एका गाडीत किती बसतंय म्हणला?
नऊशे साडे नऊशे पिंडी बसते.
नऊशे ते नऊशे पन्नास.
नऊशे पन्नास.
बर, तर तुम्ही व्यापार आहे तुमचा?
हा व्यापार
तर ही व्यापारी आहे, बघू शकताय, कडबा उंच आहे. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव उमेश धुमाळ, मोबाईल नंबर एकोणऐंशी बहात्तर एकतीस अकरा छत्तीस.
हम्म हम्म ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. मुंडेवाडीचा.
मुंडेवाडी मंगळवेढा.
हा,
बऱ्यापैकी तिकडलेच व्यापारी आहेत काय?
होय होय.
बर, ही कडबा काय?
कडबा आमच्याकडे जास्त असतो ना.
बरं, कुठल्या जाती आहे कडबा ही?
हां, ही मालदांडे.
मालदांडी देशी ज्वारी आहे काय?
हां, देशी.
बरं, किती किलो पेंडी आहे एक?
ही तीन साडेतीन किलो आहे.
साडेतीन किलो.
हां,
बरं, किती रुपयाला एक पेंडी?
ही इथं जागेवर आहे अठ्ठावीसशे एकोणतीसशे रुपयाला.
म्हणजे अठ्ठावीस रुपयाला पेंडी, शेकड्याला अठ्ठावीसशे रुपये.
हम्म. होय होय.
बरं, बरोबर. तर किती बसतो गाडीत कडबा?
मग गाडीत नऊशे साडेनऊशे कडबा बसतंय.
बरं, जरा कडबा ही झालाय काय, भिजला का काय?
नाही नाही नाही, ते चिकुटा पडलेला आहे.
नाही का? अच्छा, चिकूट आहे काय?
हां, पाणी वगैरे काही सुद्धा दिलेलं नाही.
पाणी वगैरे दिलेलं नाही ना?
पांढरा शिपट कडबा आहे, मालदांडी जातीचा कडबा आहे, पांढरा शिपट, तीनशे किलो.
बर. हां, कुठल्या कुठल्या जाणारला चालतंय?
ही काय बैलांना चालतंय, जर्शीला चालतंय, मसरांना चालतंय, कशाला बी तुम्ही वापरा.
बर बर.
फॅट वाढणार, दूध दूध वाढणार जाग्यावर.
हम्म, हम्म. म्हणजे आता सध्या अठ्ठावीस रुपये जागेवर देणार तुम्ही, आणि पोच म्हणलं तर
पोच म्हणलं तर जेवढे आता रनिंग आहे त्याच्यावरती दराचा डिपेंड राहणार.
त्या हिशोबानं देणार.
हां, आम्ही आटपाडी, सांगोला, कवठे मंकाळ, लोणंद असे चार पाच बाजार करतोय.
कुठलं कुठलं बाजार करताय? हम्म. बर,
पुण्यापर्यंत जातोय, पुण्याला बी पोच करतोय आम्ही.
पोच करताय काय?
हां, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, मिरज असं ह्या ठिकाणी पोच करतोय.
हम्म, हम्म, हम्म. बर. हम्म, बर बर, ठीक आहे.
हो.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुम्ही.
माझं नाव विश्वनाथ ठेंगील.
हां,
मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी एकोणसाठ सतरा चौतीस सदुसष्ट, राहणार मुंडेवाडी.
ठीक आहे, धन्यवाद. ठीक आहे दादा, धन्यवाद.
कडबा घरपोच मिळेल.
धन्यवाद.